आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळ पालक बनवणार आहोत, तेही मसूरच्या डाळीचं. तर डाळ पालक बनवण्यासाठी मी इथे पालकची भाजी तोडून घेत आहे. बघू शकता मी ही पालक घरीच लावलेली आहे. जे तुम्हाला ग्रीन कलरची कुंडीसारखी दिसत आहे ती ग्रो बॅग आहे. ही ग्रो बॅग ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे, मीशोवरून ऑर्डर केलेली आहे ही ग्रो बॅग. बघू शकता याच्यामध्ये मी पालक लावलेली आहे आणि पालक खूप छान झालेली आहे. छान असे मोठे मोठे पानं झालेले आहेत. तर मी या पालकमधले हे जे मोठे मोठे पानं आहेत ते तोडून घेत आहे. बाकी हे लहान पानं नंतर मोठे होणार आणि नंतर कामात येणार. बघू शकता सर्व मोठे मोठे पानं मी तोडून घेतलेली आहे. बघू शकता सर्व पानं मी हे तोडून घेतलेली आहे. आता आपण याची डाळ पालक बनवून घेऊया. जे तुम्हाला इथे पालकचे लहान पाने दिसत आहेत ते पण दोन तीन दिवसामध्ये मोठे होऊन जाणार. तर आता मी ही पालक छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण या पालकला कापून घेऊया. बघू शकता मी जास्त देठाचा भाग नाही तोडलेली आहे, पानं पानच तोडलेली आहे आणि या पानांना छान असं आपण कापून घेऊया. बघू शकता काय फ्रेश पालक आहे, फ्रेश आपण पालक तोडलेली आहे आताच आणि खूप छान दिसत आहे ही पालक. आता आपण हिला कापून घेऊया. बघू शकता मी ही पालक आता कापून घेतलेली आहे. आता याचबरोबर आता आपण मसूरची डाळ घेऊया. मी इथे हे अर्धा पाव मसूरची डाळ घेतलेली आहे. या डाळीला छान असं स्वच्छ धुवून घेऊया आपण. बघू शकता छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हा एक्स्ट्राचं पाणी फेकून घेतलेलं आहे आणि आता आपण ही डाळ कुकरमध्ये लावून घेऊया. सर्व डाळ आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं आहे कारण मसूरची डाळ ही लवकरच शिजते म्हणून आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. बघू शकता साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी मी इथे टाकलेली आहे. आता आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे आणि तीनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सर्व डाळींपेक्षा मसूरची डाळ लवकर शिजते म्हणून आपल्याला डाळीच्या जास्त शिट्ट्या नाही करायच्या आहेत. मी तीनच शिट्ट्या केलेली होती आणि बघू शकता डाळ किती मस्त शिजलेली आहे. खूप भारी छान अशी शिजलेली आहे डाळ. आता आपण या डाळीला फोडणी घालूया. तर फोडणी घालण्यासाठी आपण ही पालक तर कापलेलीच आहे, त्याबरोबरच कांदा टमाटर कापलेला आहे आणि इथे तेजपान, लसूण, जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि सुकलेल्या लाल मिरच्या घेतलेली आहे. आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपल्याला तेथे हे तेजपान टाकून घ्यायचे आहे. तेजपान टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मिरच्या पण टाकून घेऊया. मिरच्या टाकल्यानंतर आता इथे आपण हे कढीपत्ता, जिरा, मोहरी व लसूण टाकलेला आहे. यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदे टाकून घेऊया.
कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान शिजू द्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतत राहायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना पण शिजू द्यायचं आहे. बघू शकता छान असं परततच राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. सर्वात आधी मी इथे हळदी पावडर टाकलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी ते एक चमच आणखीन थोडंसं मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर मिरची पावडर टाकलेला आहे. मिरची पावडरसुद्धा एक चमचपेक्षा जास्त टाकलेला आहे आणि या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. मीठ, मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पालक टाकून घ्यायची आहे. पालक टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि या पालकला शिजू द्यायचं आहे. बघू शकता आता आपण स्लो गॅसवरती हे झाकून ठेवूया. स्लो गॅसवरती दोन ते तीन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. छान असं परतून घेतलेलं आहे आणि स्लो गॅसवरती झाकून ठेवूया दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनटानंतर बघू शकता पालक छान अशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ही डाळ टाकून घेऊया, जी आपण कुकरमध्ये लावून घेतलेली होती मसूरची डाळ, आणि छान असं परतून घेऊया. बघू शकता सर्व डाळ इथे टाकलेली आहे. आता छान असं परतून घेऊया, छान असं मिक्स करून घेऊया. आता ही कुकरमध्येच थोडीशी डाळ राहिलेली आहे, यामध्ये पाणी टाकून ही पण डाळ आपण तिथे टाकून देऊया. ही डाळ पालक आपल्याला जाडसरच ठेवायची आहे, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं आहे, थोडासाच पाणी टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हिला उकळी येऊ द्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपली डाळ पालक एकदम रेडी झालेली आहे. फक्त आता आपल्याला इथे तडका मारायचा आहे, तर त्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं जिरं व लसूण टाकून घेऊया. जिरं लसूण टाकल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडं मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हा तडका डाळीवरती टाकायचा आहे. बघू शकता या प्रकारे काय मस्त झणझणीत तडका बसलेला आहे आणि काय भारी आपली डाळ पालक दिसत आहे. बघू शकता तुम्ही, खूपच tasty बनते ही डाळ पालक. तर आता आपण ही डाळ पालक एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत डाळ पालक झालेली आहे, खूपच भारी दिसत आहे आणि खायला पण खूप चविष्ट लागते. बघू शकता एकदम रेडी झालेली आहे आपली डाळ पालक. खूपच tasty लागते आणि खूप लवकर बनते. एकदा तरी या पद्धतीने ही डाळ पालक नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट लागते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.